मराठा समाजाला आरक्षण मिळून मराठा समाजाचा कायदा पारित व्हावा यासाठी नांदेड जिल्ह्यातील पोखर्णी येथील विठ्ठलराव शिंदे हे वरखेड, सायाळ, वाघी, दर्यापूर, धनपूर इत्यादींच्या हद्दीवर असलेल्या ओसाड रानावर आमरण उपोषण करीत आहेत.
भवानी जय शिवाजी. एक मराठा, लाख मराठा, मराठा.
मी विठ्ठल माणिकराव शिंदे पोखर्णीकर, सकळ मराठ्याच्या वतीनं सहकार्यानं वरखेड, सायाळ, दर्यापूर, भानपूर, पोखर्णी, वाघी आमच्या कृषी जे परिसरातल्या लोकांच्या सहकार्यानं इथं मी उपोषणाला बसलो. मी कलेक्टर साहेबाला, तहसीलदार साहेबाला, पोलीस स्टेशनला आणि दोन्ही ग्रामपंचायतला दोन तीन गावच्या निवेदन देऊन टाकलेलं आहे आणि सगळ्याच्या सहकार्याने मी इथं उपोषण धरलेले आहे. जोपर्यंत आमचा कायदा पारित होऊन आम्हाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही जरांगे भाऊच्या नेतृत्वाखाली हे आमच्या परिसरातून नांदेड तालुक्यातून, नांदेड जिल्ह्यामधून सकळ मराठा बांधव मिळून सगळे मी इथं उपोषणाला बसलेलो. आम्हाला सरकारनं कायदा पारित करून आणि आरक्षण देण्याची ताबडतोब घोषणा करावी. आमच्या योग्य वेळी आम्हाला आश्वासन देऊन आतापर्यंत टाळाटाळी करून आमची फसवणूक केलेली आहे सत्तर वर्षापासून. ते आमचा आता राहिलेला प्रश्न मोठा आहे आमच्या समाजाचा, त्याच्याबद्दल आम्ही सगळे सगळे महाराष्ट्रातून लोक आज परेशान हो. रात्रंदिवस आम्ही मोर्चा, आंदोलन, उपोषण करालो तरी सरकार दखल घेईना आले. याच्या पुढे जर सरकारनं दखल घेईना गेलं तर आम्ही क्षत्रिय मराठी हो, आम्हाला आता याला खेळून आमचा पाठिंबा शंभर टक्के द्यायला नाही, त्यांचं ते काम करायलेत. आम्ही आमच्या कामामध्ये आमच्या आरक्षणासाठी चार पाच महिने झाले जरांगे भाऊच्या नेतृत्वाखाली, हा तोपर्यंत आम्ही आम्हाला कुठल्याही बी कोण्या गोष्टीचं आश्वासन दिलं किंवा आम्हाला लालूच दाखवली हे करू ते करू, हे आम्हाला काहीच घेणं देणं नाही.
जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत कोणत्याही नेत्याला गावात नाही.
आम्हाला पहिलेच आश्वासन दिलेलं आहे त्यानं, एकच ते आश्वासन पाळलं नाही. फडणवीस साहेबानं, एकनाथ शिंदेनं आणि अजून ते आपले अजितदादा पवार हे सगळे आमच्या विरोधामध्ये आतापर्यंत आम्हाला झुकविलं, आम्हाला खेळविलं. आमच्या जरांगे भाऊची तब्येत बिघडलेली आहे. आता आमचा मर्द मराठा एवढा पेटून उठलाय. आमचं जर नाही प्रश्न सुटले तर आम्ही कुठलंही इलेक्शन होऊ देणार नाही आणि आम्ही कोणालाही काही करू देणार नाही. आमचं आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.